शेतकरी मित्रांनो, रामराम, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, आज तेरा जून राज्यामध्ये कुठे मुसळधार ते अतिमुसळधार तर कुठे जोरदार पावसाची शक्यता आहे, या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ आजचे हवामान अंदाज. मित्रांनो, त्या अगोदर विनंती करतो की दररोजचे हवामान अंदाज तसेच शेतीविषयक माहितीसाठी प्रत्येकाने आपले चॅनल सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईकसुद्धा करून घ्या. मित्रांनो, आज रत्नागिरी, सिंधुदुर्ग या ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. सर्वांनी सतर्क राहा या जिल्ह्यातील. त्यानंतर कोल्हापूर, रायगड, ठाणे, पालघर, मुंबई, पुणे, सातारा, कोल्हापूर, अहिल्यानगर, नाशिक या ठिकाणी सुद्धा जोरदार पावसाची शक्यता आहे. या ठिकाणी सुद्धा सर्वांनी सतर्क राहा. त्याच्यानंतर नंदुरबार सोडता इतर सर्व जिल्हे, त्याच्यामध्ये मग छत्रपती संभाजीनगर असेल, जालना असेल, परभणी असेल, बीड असेल, मराठवाड्यातील असेल किंवा विदर्भातील असेल, सर्वत्र पावसाची शक्यता आहे. परंतु अगोदर सांगितल्याच्या तुलनेत या ठिकाणी थोडंसं व्याप्ती कमी असेल. धन्यवाद, भेटूया पुढच्या व्हिडिओत.